हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण पारंपरिक पद्धतीने भोपळ्याचे घारगे म्हणजे घाऱ्या बनवण्याची एकदम सोपी पद्धत बघणार आहोत. एकदम टम फुगलेल्या घाऱ्या आहेत बघा. इथे मी अर्धा किलो काशीफळ भोपळा घेतला आहे पिकलेला. ह्याची साल आणि बी काढून आहे ना बारीक कापून घ्यायची. हे बघा असे बारीक कापून घेतलेले आहेत. आणि इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे, बडीशेप विलायची बारीक वाटून घेणार आहे आणि इथे खसखस घेतलेली आहे. कुकरला दोन शिट्ट्या लावून घ्यायच्या बारीक गॅसवरती, असे बारीक कापून घ्यायचे. अर्धा किलो भोपळा आहे आणि असा बारीक किसून घेतलेला आहे बघा, काळा गुळ एकदम घारगे छान होतात त्याने काळ्या गुळाने. आणि इथे गूळ घेतला आहे, अर्ध्या किलोला पावशेर असेल हा गूळ मी किसून घेतलेला. एकदम मिक्स करून घ्यायचं असं चांगलं आणि कुकरला दोन शिट्ट्या लावून घ्यायच्या. किसायची गरज नाही, काय नाही अजिबात, आणि फटाफट होतात, जास्त मेहनत नाही लागत करायला. पूर्वीचे लोक दुधाबर किंवा ताकाबरोबर उपासा दिवशी असे खायचे घारगे बनवून उपास सोडायला. असे मस्त गाळ शिजलाय बघा. आणि आमच्या तिकडे आहे ना घारगेला घाऱ्या म्हणतात आणि अशा पुऱ्या नाही बनवत, चपात्या बनवतात ह्याच्या रताळ्याच्या, परत गूळ गरम करून गुळाच्या, मग त्याला घाऱ्या म्हणतात. उपास सोडायला तर हे बनवतातच बनवतात आमच्या इकडे, रताळ्याचे बनवतात. पण लसूण बडीशेप आणि थोडीशी खसखस घालून आहे ना बारीक करून घ्यायचं मॅशरने, असं चमच्याने केलं तांब्याने केलं तरी पण चालतं ते. बारीक होतं एकदम, शिजले गाळ. वेलची सूट बडीशेप घातलं की मग चवीला चांगले लागतात आपल्या घाऱ्या. मस्त असं बारीक करून घ्यायचं एकदम. हे बघा एकदम असे बारीक झाले चांगले, टम फुगतात चांगले एकदम अशा घाऱ्या. मस्त बारीक करून घेतलं म्हणजे. आणि पीठ पण चांगलं मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं, असं घट्टच मळायचे. तर मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोजचं नेहमीचंच आपलं गव्हाचं पीठ असतं तेच. आता मी नेहमी करते तर मला माहिती आहे किती लागतं ते, अंदाजे मी दोन वाट्या पीठ घेतले आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि आपल्याला जसं लागेल तसं तसं थोडं थोडं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, सगळे एकदम नाही टाकायचं. एखाद्या वेळेस पातळ झालं तर मग परत जास्त पीठ लागतं, मग आपल्या घाऱ्या काय अशा गोड होत नाहीत मग एवढ्या जास्त पीठ टाकलं की. असंच थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं. पीठ घ्यायची काय मला गरजच लागली नाही आहे, तेवढ्या पिठामध्ये बराबर झालं ते सगळं. हे बघा असे मस्त मळून घ्यायचं चांगलं आणि घट्ट मळायचं, कारण काय होतं गुळामुळं एखाद्या वेळेस कणिक पातळ व्हायची गरज शक्यता असते. हे बघा असं घट्ट मळून घ्यायचं चांगलं.
प्रमाण एकदम बरोबर घातलं ना की घाऱ्या एकदम आपल्या टम फुगतात. आषाढ महिन्यात आहे ना आमच्या इकडे हे अशा घाऱ्या करतात, पण चपात्याच्या करतात. कापण्या, घाऱ्या, परत ना आपले धपाटे, हे असे बारीक गोळ्या करून घ्यायच्या त्याच्या. आणि तेल नाही लावायचं ह्याला अजिबात. तेलाने काय होतात मग नरम पडतात तेल लावून लाटलं की. आणि अशी थोडीशी खसखस लावून घ्यायची ह्याच्यावरती. आमच्याकडे तीळ लावतात ह्याला. आणि जास्त जाड पण नाही लाटायचे, जास्त पातळ पण नाही, अशा मीडियम साईजच्याच अशा थोड्याशा ठेवायच्या. हे बघा अशा लाटून घ्यायच्या अशा थोड्याशा. हे बघा आपण सगळ्या अशा लाटून घेतलेत. आता तळून घेऊ. तेल गरम झालं आहे आपलं चांगलं कडक. फुल गॅसवरतीच तळून घ्यायच्या फटाफट. मस्त एकदम अशा लालसर होईपर्यंत अशा टम फुगल्या पाहिजे त्या घाऱ्या. त्या राहिलेत पीठ त्याच्या मी आता संध्याकाळी आहे ना घाऱ्या बनवणार आहे चपात्यासारख्या, तशा पण छान लागतात. आमच्या तिकडे तशा चपात्याच्याच बनवतात, गुळाच्या, रताळ्याच्या. आणि गूळ गरम करून थंड पाणी झालं की त्याचे पीठ मळायचं, मग त्याच्या पण घाऱ्या बनवतात आमच्या इकडे. अशा बघा मस्त टम फुगले आपले घारे बघा. आपण अशा सगळ्या आता पुऱ्या का नाही अशा तळून घेऊ. अशा फुगल्या म्हणजे ना मग आपल्याला असं मग आनंद होतो की अरे यार आपण केलेलीची मेहनत वाया नाही गेली, छान झाले आपल्या घाऱ्या. आणि सकाळची एवढी घाई गडबड असते करायची. कसे वाटले तुम्हाला माझ्या घाऱ्यांची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हे बघा अशा टम फुगल्यात आपल्या घाऱ्या मस्त एकदम. हे बघा तेल अजिबात नितळलं नाही पुऱ्यामधून, मस्त झालेत एकदम. आणि उपास सोडायसाठी मी आज बघा काय स्पेशल बनवले. मोड आलेल्या मटकीची भाजी, मेथीची भाजी, घाऱ्या, चपात्या आणि राईस बनवलेला आहे इथे. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.